हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज श्रावणी सोमवार आहे तिसरा आणि सगळ्यांना तसेच तिसऱ्या श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी आहे घरी आणि चहा पाणी झाले आता मस्तपैकी. आणि आता आत्ता सध्या चहा पाणी झालं आहे, थोड्या वेळाने शाबूची तयारी चालू आहे, मम्मी करते. आणि आज आहे असा विषय, आज चांगला दिवस आहे, चांगल्या प्रकारे गेला पाहिजे एवढीच भावना आहे, बाकीचं काय नाही. आमच्या आका फोटी शेंगा अण्णा बसल्या शेरडांना खाया टाकून निवांत मध्ये. अण्णा तुम्ही श्रावण सोमवार धरलाय का नाही? तुम्ही दोघाला असं ना का?
कुठे सोमवार का?
नाही बाबा, कॅन्सल झालं, मी नाही जाणार.
कुठे
नाही जायचं.
कुठे नेमकं?
काय माहित कुठं जायचं मला नाही गाडी माहित.
कोण कोण
काय माहित कोण जायचं,
रामेश्वरला?
कोण जायचं मला नाही माहित, मी जाणार नाही त्यामुळे मला नाही माहिती. अशा प्रकारे आहे. अण्णा म्हणते तू जायचं आहे का माझ्या? मला म्हणलं मी नाही जाणार, मला माहित नाही कोण जायचं आहे काय विषय, लंगडा विषय जायचा काय खरं नाही. पोरं नुसती जायचं जायचं म्हणतात, कुठलं जातं आणि काय. आणि रात्री भरपूर पाऊस झालाय, अशा प्रकारे लय रपा रपा झालाय. रानाला तर काय पाणीच लागल्या जमाय थोडक्यात, काय नाही बाकीचं. आणि वहिनी आहेत तिकडं, वहिनीकडे मारतो चक्कर. आमच्या इथल्या वहिनी दुखत आहे धुणं, अहो धुणं टाकले वाळायला. आणि आज भारी वाटतंय श्रावणी सोमवारचं. मी श्रावण पाळलाय, श्रावण महिनाच मी पाळतो, चांगलं असतंय, भारी वाटते मस्त टाकाटक खटाखटमध्ये. आणि ही आमच्या गायात हो कशा बसल्यात राण्या बघा. राण्याखाली चिखल झालाय तर जाऊन द्या, काय करता आता, पाऊस म्हणल्या चिखल तर होणारच ना. आणि असा आहे विषय. थोडं रानाकडे बी चक्कर टाकतो, बघू काय विषय. आमची गाय कवा राखती कॉक बाय. आलो चक्कर टाकून मस्त पैकी तिकडं. तर फिरतो जरा बा जरा. आमच्या डिपीचा गेला डिव चाचार करतोय तिकडं. ते सीन धावतो मला जवळ जरा जवळ जवळ जाऊन धावतो. आणि चाललोय मी इकडंच. वहिनीचं बघतो शाबू फिबू झालाय का नाही, काय तयारी आहे का नाही श्रावणी सोमवारची. हो अ वहिनी, काय तयारी आहे का नाही सोमवारची? होय अनुभव कोणच नाही होय. आला आला शकाला का झालंय म्हणा की मग. <laughs> धरतोय मी राव गेल्या वर्षीपासनं, दोन वर्ष झालं धरतोय. वहिनी विचारतात तुम्ही धरताय, म्हणलं गेल्या वर्षीपासनं धरतोय, जरा बरं वाटतंय धरल्या. तो कसं करतोय काय ते गावात मला तो तिकडे डिपू तो का तो का तो तो दिसते का लाईट लाईट लागली ना तो टीव गेलाय डीपीचा. आणि असल्या चिखला पाण्याचं कसं हात तरी लावा तिथं, असा विषय ना. म्हणलं नकोच हात लावायला, नाही तर नाही तिथं राडा व्हायचा आहे. थोडं पार्किंग झालं गेलं उडतंय ते, ते जळूनच गेलंय वाटतं थोडक्यात. आणि आहे विषय सकाळ सकाळ घरचं नियोजन काय नाही, रोज चाललंय तिचं. आता रानात तर काय करा येत नाही पाऊस झाल्यामुळं, त्यामुळं सगळं सगळा विषय डेसर डेसर चालल्यात. हो जवारीला कंस कसं खायलात बघा हो. तुरीत तिथे एक दोन, मला वाटतं एक दोन तीन चार पाच सहा सात सात झाड आहे जवारीची. तो लाईटा वारं लागले की पार्किंग होते, वारं लागले की पार्किंग होते, वाजते फटफट फटफट फट. ते जळण वाटतंय पार्किंग होऊन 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 होऊन. थ्री पीस लाईट असल्यामुळे जास्त पार्किंग होते. तो अवघड आहे लय. पावसा पाण्याचा नाही हात लावत आम्ही तिकडं. खाली ओलं बांबूची काठी ओली, राडा व्हायचा काहीतरी कुठान, त्यामुळे नाही हात लावीत. पाणी कसं वाहतंय बघ.
मस्तपैकी अण्णाची आमच्या शिवरे लय मस्त आली. अण्णाने खुरपून फिरपून काढली टोकोटोकमध्ये. आणि मी आता इकडं फिरत फिरत म्हणलं रोपाचे काय हाल हवाय बघा. पण इथं फटफट वाजते आहे, काय सांगा तुम्हाला. आला अंगा गोळा फिळा म्हणजे काय करू, गोळा आल्या व्हायचा आपला पोळा. रोप पिवळं झरत झाली पावसाने, काय सांगावं तुम्हाला, बेकारी झाली. हो, रानात जायसारखंच नाही. हो, कसं जात आता वर, कसं चार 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 करते, अवघड आहे लय. जळाय बसलंय ती, थोडंच राहिली तार. तुकडा पडलेला परवडन ती. असं चार चार केलेलं घर घरातल्या बे वस्तू जळू शकतात, पण घरातली बटणं बंद केल्यात आहे लाईटीची, त्यामुळं जळायचा काही विषय येत नाही. आणि मी आता डोकं खालचा झोकत आला, आज पोकळ निघते मरणाची. हो का, हे आबाळ बाग कसं वाहतंय, हो का डब, हो का शेज नीट, हो का. आज आज काल पाऊस झाला ते आज न पाणी लागलं का नाही, डोकं दुखी होते बघा. रानाला पाणी लागलं का नाही. सगळ्यात मेन मुद्दा हो का ह्या रानाचा आहे, ह्याला हमखास पाणी लागतं. काय नाही, पाऊस झाला वर लय पाणी झालंय की लागलंच पाणी. कारण का माहिती का, इथं वर माळ जवळ आहे, म्हणजे शंभर दोनशे चारशे पाचशे सहाशे सातशे आठशे आठशे फुटावर माळ आहे. इथनं मी उभा राहिलोय. हो का, ही पोलवरनं मोजलं मी, ही पोलवर गेलं तर आठशे फूट अंतर आहे. आठशे फुटावर माळ लागते. त्या माळाचं जर आपल्याला पाणी सगळं रानात उतारते, रानात उतारले की रानाला पाणी लागते, असा असा विषय होतोय. त्यामुळं हाय. आणि बघू काय होतंय आज दिवसभरात. तुम्हाला सायंकाळच्या भागात धावून जरा असा तसा विषय आहे, बघू काय होतंय. तुम्हाला झालं काय तर प्लॅनिंग तर सायंकाळच्या भागात देऊन टाकू, नाही झालं तर आईचं रुटीन आपलं डेली चालूच आहे, त्यात काय फेंद्या पडायचा विषय येतच नाही. आणि आपण फेंद्या पडून बी देत नाही. अहो कसं होतंय, हो ख कसं फटाडा वाजते. जलनाला फोन करून सांगावं लागेल. जलना मी देऊ टाकतो, कोण टाकत नाही इथला देऊ डीपीला.
बघू थोड्या वेळाने दुपारनं काय नियोजन तरी करावं लागेल, नाही तर मोबाईल चार्जिंग मोबाईल चार्जिंग घरी लाईट नाही, अंधार, मग लय राडा होतो. बघू जालना आणि पुढाकार घेऊन देतो टाकून, बघ काय होतं नियोजन. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपला दहा मिनिटाचा व्हिडिओ होता आलाय. आणि मी तुम्हाला सांगितलं सकाळ सकाळ काय काय विषय देऊ आणि सर्वांना शुभेच्छा बी दिल्या श्रावणी सोमवारच्या. आणि अशा प्रकारे सगळ्यांपर बोललो, थोडं गप्पा छापा हाणल्या. आणि सायंकाळच्या भागात अजून नवीन काय असलं तर नवीन काय कुठे गेलो आलो तर दावीन संध्याकाळच्या भागात, कारण की आपण दोन टाईम भाग टाकतो, त्यामुळं त्यात काय विषयच नाही. चला बाय बाय, रामकृष्ण हरी, भेटू सायंकाळच्या भागात. चला बाय बाय.